नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत कुबोटा बी सत्तावीस एक्केचाळीस एस या ट्रॅक्टरपासून. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार एकवीस दोन हजार चोवीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर आठ पॉईंट तीन डॅश वीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला पॉवर स्टेअरिंग आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. तर कुबोटा बी सत्तावीस एक्केचाळीस एस हे मॉडेल दोन हजार एकवीसचे मॅन्युफॅक्चर आहे व दोन हजार चोवीसचे पासिंग आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. ओ एक्स पंचवीस Orchard D L X dash L T हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर पाच पॉईंट झिरो झिरो डॅश पंधराचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे.
शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर अकरा पॉईंट दोन डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तर फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस Orchard D L X dash L T हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, V S T Shakti M T दोनशे सत्तर. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर फोर व्हील ड्राईव्हमध्ये येतो. तर V S T Shakti M T दोनशे सत्तर हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, V S T Shakti M T दोनशे सत्तर. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टर फोर व्हील ड्राईव्हमध्ये येतो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो.
मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर V S T Shakti M T दोनशे सत्तर फोर व्हील ड्राय कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा जिओ दोनशे पंचेचाळीस डी आय. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा जिओ दोनशे पंचेचाळीस डी आय हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख साठ हजार रुपये. किंमत आहे तीन लाख साठ हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.